हाय एव्हरीवन. तर जसं की तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, माझी panipuri ची गाडी असते संध्याकाळी आणि काल खूप जास्त, गुरुवार खूप जास्त हेक्टिक असतो, कारण आमच्या इथे बाजार असतो आणि त्याच्यामुळं खूप गर्दी होते. मला घरी यायला दहा वाजलेले आणि आल्याला सगळ्यात पहिले केसवरती बांधले, मी चेंजसुद्धा नाही केलं. सगळ्यात पहिले जे भांडी कुंडी वगैरे पडलेली ती आवरून घेतली पटापट. आणि एकीकडे मी डाळ लावलेली आहे कुकरमध्ये. मला आज जेवायचीच इच्छा नसते ॲक्च्युली गुरुवारी, तर बनवायची त्याहून नसते, पण बनवावं तर लागणारच आहे. म्हणून मग सिम्पल असं वरणफळ. अशा वेळेने आपल्याला फक्त खिचडी सेव करू शकते किंवा मग वरणफळ, तर सोप्या ज्या गोष्टी आहेत. मग इथं वरणफळ बनवायला घेतलं. वरणफळमध्ये मी चिंच गूळ आवर्जून टाकते, खूप भारी लागतं त्याने टेस्ट अजिबात. आणि मी ना सारखी सारखी टायमिंग बघत होते, साडे दहा वाजलेले सगळं आवरता आवरता, आणि हे कधीही आले असते म्हणून मी सारखी घड्याळाकडे बघत होते. आणि अशी जी चपाती आपण लाटून त्याच्यात टाकणार आहे ती लाटून घेतली पटापट आणि ते टाकून मस्त असं वरणफळ बनलेलं. आता एवढ्याने.